नमस्कार, मी अनुजा आणि karyarambh लाईव्हमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आवाज येतोय का फक्त खाली कमेंट्समध्ये सांगा.
असं करा बरोबर.
हॅलो, I hope सगळ्यांना आवाज येतोय.
येतोय आवाज येतोय आडवं झाले असं.
नमस्कार, karyarambh लाईव्हमध्ये मी अनुजा सगळ्यांचं स्वागत करते. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की दिल्लीमध्ये झालेला लाल किल्ल्याजवळचा जो बॉम्बस्फोट आहे त्याने सगळा देश हादरून गेलाय. बरं, असं नाहीये की देशाने बॉम्बस्फोट किंवा साखळी बॉम्बस्फोट हे प्रकार पहिल्यांदा पाहिले. आपल्याकडे ह्याच्या आधी अनेकदा बॉम्बस्फोट झालेत. आपण सव्वीस अकरा सारख्या बॉम्बस्फोटातून परत सशक्तरित्या एक देश म्हणून पुढे आलोय. ट्रेनमध्ये झालेले साखळी बॉम्बस्फोट सुद्धा आपण अनुभवलेत. त्याचबरोबर अतिशय शिकलेला व्यक्ती कुठल्या थराला जाऊ शकतो हे अनेकदा आपण बातम्यांमधून बघतो. पण या बॉम्बस्फोटाचं वैशिष्ट्य असं आहे की या बॉम्बस्फोटामध्ये जे समोर आलेत ते सगळे डॉक्टर आहेत आणि ही मोठी हादरवणारी गोष्ट आहे. कारण डॉक्टर ज्या बॉम्बस्फोटातून सगळे नावं समोर येत आहेत, doctor Muzammil Ahmad, doctor Adil, doctor Umar, doctor Shaheen Saeed, doctor Ahmad Saeed Syed, doctor Sajjad Malik, हे सगळे जे नावं आहेत ते डॉक्टर ही पदवी घेऊन पुढे घेतोय आपण. आणि त्यामुळे हा स्फोट जो झालाय तो देशाच्या फक्त जैविक हानीसाठी, जीवित हानीसाठी खूप मोठा भाग नाहीये, तर एक सामान्य माणूस म्हणून डॉक्टरांकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलणारी ही घटना आहे. आणि यात सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की यामध्ये पहिल्यांदाच महिला दहशतवाद्याचं नाव समोर येत आहे आणि त्याच अनुषंगाने आपण हे लाईव्ह करतोय, त्याच अनुषंगाने आज आपण इथे बोलायला बसलोय. तर हा सगळा जो प्रकार होता, या सगळ्या प्रकाराची जी तयारी चालू होती ती अतिशय आधी म्हणजे दोन वर्षांपासून तयारी चालू होती असं कळत आहे. आता पोलिसांच्या ताब्यात असलेल्या दहशतवाद्यांकडून आणि मुख्यतः डॉक्टर शाहीन सईद या महिलेकडून जे कळतंय त्याच्यानुसार ही तयारी खूप आधीपासून चालू होती. मग यामध्ये एरंडाच्या तेलाच्या बिया आल्या, ती I twenty car आली ज्याच्यामध्ये स्फोट झाला, ए के फोर्टी सेवन आलं, हे सगळं येत असताना देखील हा सगळा जो कट आहे तो खूप आधी रचलेला होता असं लक्षात येत आहे.
यातच आता श्रीनगरमध्ये जे I P S सुंदर चक्रवर्ती आहेत, या सुंदर चक्रवर्तींनी हा सगळा प्रकार आधीच ओळखलेला होता. एक सजग नागरिक किंवा एक सजग ऑफिसर, पोलीस ऑफिसर असणं किती गरजेचं आहे हे या प्रकरणातून पुन्हा एकदा अधोरेखित झाल्याचं पाहायला मिळतंय. त्यात त्यांनी श्रीनगरच्या एका छोट्या गावामध्ये एक पोस्टर पाहिलं होतं, जे जैश ए मोहम्मदचं होतं. दहशतवादी कारवाया करणारी ही जी संस्था आहे त्यांचं ते पोस्टर होतं आणि त्यात वापरलेली भाषा ही सुडाची होती. आणि त्याच कारणाने त्यांच्या लक्षात यायला लागलं की हे काही साधी गोष्ट नाही आहे. खरं तर श्रीनगर काश्मीर सारख्या ठिकाणी दहशतवाद्यांचे पोस्टर्स लागणं ही अतिशय सामान्य गोष्ट आहे. मात्र त्यांच्या मनात शंकेची पाल चुकचुकली आणि या सगळ्या प्रकाराबाबत त्यांना अधिक तपास करावा वाटला आणि त्या तपासातून ज्या ज्या गोष्टी पुढे आल्या त्याच्यातून दिल्लीमध्ये झालेला स्फोट ही एक एकदमच छोटी गोष्ट आहे त्यांच्यासाठी, ह्या सगळ्या दहशतवाद्यांसाठी साखळी बॉम्बस्फोट घडवणं ही महत्त्वाची घटना होती, जी होऊ घातली नाही आणि जी रोखता आली केवळ जे अधिकारी आहेत I P S सुंदर चक्रवर्ती यांच्यामुळे. त्यांनी काय केलं, ओ जी डब्ल्यू एस म्हणजे underground overground sorry overground worker service देणारी जी लोकं आहेत त्यांना अटक केली त्याच दिवशी ज्या दिवशी त्यांना ते पोस्टर दिसलं. आरिफ निसार दार, यासर अशरफ, महूद अहमद दार हे अशी नावं आहेत. सत्तावीस ऑक्टोबर रोजी आणखी दोघं त्यांनी अटकेत घेतली. त्यांना इरफान अहमद वॅग आणि जमीर अहंगार अशी त्यांची नावं आता समोर येत आहेत. तर ह्या सगळ्यांना अटक केल्यानंतर जे डॉक्टर आदिल अहमद रडार होते त्यांच्याकडे अटक झाल्यानंतर एम डी डॉक्टर आहे हा माणूस खरं तर, तर त्यांच्याकडे ए के फोर्टी सेवन सापडला आणि तिथून सगळी जी कहाणी आहे ती सुरू झाली आणि तिथून या हल्ल्याचा कट कसा आहे हा उघडकीस यायला लागला. डॉक्टर शाहीन शहीद, आता ही जी महिला आहे याच्यातून पुढे येते, हिचं कनेक्शन कसं समोर आलं की जो दहशतवादी हल्ला झाला आणि ज्या दहशतवाद्यामध्ये आत्मघातकी हल्ला झाला खरं तर, आणि त्या आत्मघातकी हल्ल्यामध्ये दहशतवादी मरण पावला, त्या गाडीची मालकीण कोण आहे हे जेव्हा सुरू झाला, हा जो सूत्रधार कोण आहे हा प्रवास सुरू झाला तपासाचा, तेव्हा शाहीन शहीदचं नाव समोर आलं आणि ती जी गाडी होती I twenty ती तिची आहे हे लक्षात आलं. ही गाडी मुजम्मिल शकीलकडे आहे असा अंदाज बांधण्यात येत होता. मग हा मुजम्मिल शकील कोण आहे, तर मुजम्मिल शकील असं कळत होतं की ती त्याची प्रेयसी आहे. हिचा प्रवास कसा काय असा इकडे गेला किंवा ही दहशतवादी कशी झाली स्वतः डॉक्टर असून सुद्धा. अल-फलाह युनिव्हर्सिटीमध्ये ती अध्यापनाचं काम करत होती. मुजम्मिल शकीलची तिची तिथेच ओळख झाली, तिथे भेट झाली आणि तिथे ते प्रेम प्रकरण सुरू झालं असू शकतं असा अंदाज बांधण्यात येतो. बरं, कट टू आता ती तिचं हे महाराष्ट्र कनेक्शन सुद्धा समोर येत आहे. ती स्वतः महाराष्ट्रातील एक व्यक्ती आहे, त्याच्याशी ती मॅरिड होती, म्हणजे लग्न झालेलं होतं दोघांचं. दोन हजार पंधरामध्ये त्यांचा घटस्फोट झाला असंही कळतंय. आता त्याची कारणं आपण पुढे बघू का झालंय हे सगळं. तर ही जी महिला आहे ती अलाहाबादमधून तिने मेडिकल डिग्री घेतलेली आहे.
त्यानंतर दोन हजार सहामध्ये G S V M medical college Kanpur इथं ती फार्मकोलॉजी विभागात सहाय्यक प्राध्यापक म्हणून तिने प्रवेश घेतला होता. दोन हजार नऊ दहाच्या सुमारास कन्नौज गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजमध्ये तिला स्थानांतरित करण्यात आलं होतं सहा महिन्यासाठी. आणि दोन हजार तेरामध्ये तिने अनधिकृत रजा घेतली. तिची रजा रजा मंजूर झालेली नव्हती, तिने ती रजा घेतली आणि तिला नंतर खूप नोटिसेस पाठवण्यात आल्या की तुम्ही असं सुट्टी नाही घेऊ शकत, तुम्हाला परत यावं लागेल. पण ती परतलीच नाही. ती तिथून डायरेक्ट अल्फला युनिव्हर्सिटीमध्ये फरीदाबादला गेली असं आपल्या लक्षात येतं. आणि त्या विद्यापीठासाठी तिने संलग्न असणाऱ्या गोष्टींसाठी तिने काम सुरू केलं. अल्फला युनिव्हर्सिटीमध्ये व्हाईट कॉलर मॉल मॉड्यूल्सशी ती कनेक्ट झाली. आता ते कनेक्ट होण्यासाठी सुद्धा एक नवा अँगल असा होतो की ऑपरेशन सिंदूर जे आपण पाहिलं, त्या ऑपरेशन सिंदूरमध्ये मारला गेलेला जो मसूद अझहरची जी बहीण आहे सादिया अझहर बै अझहर, तर सादिया अझहरचा नवरा त्याच्यात मारला गेला होता. ह्या सादिया अझहरशी हिचा कॉन्टॅक्ट आला आणि ह्या दोघींच्या मैत्रीतून नंतर ही जैश ए मोहम्मदच्या कॉन्टॅक्टमध्ये आली. जैश ए मोहम्मदचं जे जमात जमातुल मोमिनात आहे, म्हणजे विमेन विंग आहे त्यांची, त्या विंगची कमांडर किंवा मेन जी आहे ती म्हणून ती इथं भारतामध्ये ॲक्टिवेट होती. आणि तिचं काम होतं की अनेक महिलांना जोडायचं आणि जैश ए मोहम्मदकडे न्यायचं. म्हणजे थोडक्यात काय, तर त्यांचं ब्रेन वॉश करायचं, त्यांना त्यांच्या अतिरेकी कारवायांसाठी या महिलांना जोडायचं. आता महत्त्वाचा मुद्दा असा येतोय की अशा किती विंग्स तिने तयार केल्या किंवा अशा किती युनिट्समध्ये ती काम करतीये, अशा किती महिला तिच्या विचारांनी प्रेरित झाल्यात, हे सगळं खूप जास्त चौकशी संदर्भात पोलिसांच्या दृष्टीने हे खूप अवघड जाणार गोष्ट आहे. आणि किती महिला कनेक्टेड आहेत, किती लोकांच्या डोक्यात तिने दहशतवादी विचार भरलेत, हे सांगणं सुद्धा आत्ता कठीण आहे. आता महत्त्वाचा मुद्दा असा येतो की तिचं वागणं, बोलणं ह्याच्यातून काही कळत होतं का की ती कशी आहे किंवा त्या दृष्टीने तिचे काही विचार आहेत का? तर ती जिथे जिथे काम करत होती तिथे तिथे प्रत्येकाचं असं म्हणणं आहे की तिचा स्वभाव थोडा शांत असला तरी उद्धट होता. कामाच्या बाबतीत ती शिस्तीची असली तरी देखील तिचं वागणं थोडंसं बेताल होतं. मध्येच ती असायची किंवा मध्येच ती सामाजिक जीवनातून परावृत्त झालेली असायची, गायब असायची, किंवा ती काय करतेय, कशी राहते ह्याचा फार काही अंदाजा तिने दुसऱ्यांना येऊ दिला नाही. या सगळ्या गोष्टीतून जरा संशय निर्माण होणारी तिची वर्तवणूक होती असं तरी लक्षात येत आहे. बरं, हे सगळं झाल्यानंतरही डॉक्टर शाहीन शहीद हिनी ज्याच्याशी लग्न केलंय तो जो तिचा नवरा आहे तो महाराष्ट्रीयन आहे असं तिचं महाराष्ट्राचं कनेक्शन कळतंय. लखनौमध्ये तिचे वडील आणि एक भाऊ राहतात. तिचा एक भाऊ देखील याच्यामध्ये तिने ओढलेला होता. तो सुद्धा त्याचं काय धार्मिक ध्रुवीकरण करण्यात ती यशस्वी झाली होती. आणि तिचा जो नवरा आहे ज्याचे हयात म्हणून आहेत ते, डिवोर्स घेतलेला आहे तिने दोन हजार पंधरामध्ये. तर त्याचं असं म्हणणं आहे की तिला अब्रॉडला जायची इच्छा होती आणि मी काही इथून हलू शकत नव्हतो, या कारणावरून छोट्या मोठ्या कुरबुरीवरून आमचा डिवोर्स झालेला आहे आणि तेव्हापासून आपण तिच्या कॉन्टॅक्टमध्ये नाही आहेत असं म्हणणं आहे. तिचे वडील आहेत लखनौमध्ये, तर त्यांचं असं म्हणणं आहे की एक महिन्यापासून मी हिच्या कॉन्टॅक्टमध्ये नव्हतो. म्हणजे तिचं वडिलांशी असलेलं नातं कसं आहे, जी मुलगी दो स्वतःची डॉक्टर केलेली आहे आपण, ती काय करतेय, कुठे जातीये, तिचं कुणाशी कनेक्शन आहे आणि मुळात जैश ए मोहम्मद सारख्या एका संघटनेशी ती कनेक्टेड आहे हे तिच्या घरच्यांना माहीत नसणं, हे मग ते खरं बोलतायत खोटं बोलतायत हा वेगळा मुद्दा आहे. तर एकंदरीत तिच्या वागण्यावर मग संशय निर्माण होण्यासारखी गोष्ट आहे ही. मुळात ही गोष्ट दहशतवाद ही अशी न राहता महिला दहशतवादाकडे झुकणारी गोष्ट आहे. कुठलीही महिला दहशतवादाकडे का जाते, किंवा आता आपण असं समजू शकतो की जो ऑपरेशन सिंदूरमध्ये मेला मसूद अझहरची बहीण जी सादिया अझहर आहे तिचा नवरा गेला, तिचा एक मुद्दा आपण समजून घेऊ शकतो की नवरा गेलाय आपला त्या ऑपरेशनमध्ये आणि म्हणून ती सुडाच्या भावनेतून या सगळ्यामध्ये आली आहे. पण शाहीन शाहिद हिचं असं काही कुठलंच कनेक्शन आधी होतं का, किंवा काही तिचं कुणी जवळच गेलंय का, तिचं काही नुकसान झालंय का, असंही नाहीये. ती भारतात वाढली, भारतातच शिकली आणि भारतातूनच अशा चांगल्या गोष्टी तिला मिळत गेल्या. यू पी एस सीमधून तिचं सिलेक्शन झालेलं आहे आणि नंतर ती ऑफिसर म्हणून जॉईन झालेली आहे. म्हणजे ती अकॅडमिक्समध्ये सुद्धा छान होती, तरी सुद्धा तिने या मार्गाची का निवड केली हा एक मोठा मुद्दा आहे. आणि मुळात दिल्लीत स्फोट करणे हा त्यांचा प्लॅनच नव्हता, ही नवीन माहिती आता समोर येते. त्यांना स्फोट करायचा होता अयोध्यामध्ये आणि काशीमध्ये. बरं, ह्याच्या मागे कसा उद्देश होता की आता ह्या एरंडेल बी बियांचा जो संदर्भ आहे तो इथे येतो. एरंडेल तेल जे चार लिटर सापडले एका दहशतवाद्याकडे, तर त्याचा अर्थ असा होता की त्या तेलापासून रायसिन नावाचा जो विघातक पदार्थ आहे, विषारी पदार्थ आहे, तो त्यांना बनवायचा होता. आणि हा बनवून अयोध्या, काशी किंवा इतर धार्मिक स्थळांच्या मंदिरांमध्ये जाऊन प्रसादामध्ये हा मिळवायचा होता, जेणेकरून तिथे येणारे भक्त ते खाऊन मरतील. अशा प्रकारे विविध पद्धतीने एक तर बॉम्बस्फोट करून आणि अन्नातूनही, आणि मुळात धार्मिक स्थळं ह्याच्यासाठी की त्यांना धार्मिक ध्रुवीकरण करायचंय. भारतामध्ये आपण बघतो विविध धर्म एकत्र राहतात आणि भारतामध्ये हिंदू मुस्लिम एकता किंवा बंधुता न टिकवता त्या दोन्ही धर्मांमध्ये फूट पाडण्यासाठी म्हणून हिंदू धर्मांमध्ये हा प्रकार करायचा होता, जो की अयशस्वी झाला. कारण सुंदर I P S सुंदर जे चक्रवर्ती आहेत त्यांनी स्वतः जो डाव त्यांचा उधळून लावलेला आहे आणि ए टी एस पथक गुजरातचं ज्यांच्याकडून ही सगळी माहिती मिळाली आणि सगळं जे काही आहे त्यांचं ऑपरेशन फोलच झालं, फेलच झालं ते ऑपरेशन. तर ह्या सगळ्यामध्ये त्यांचा जो कट होता तो उधळण्यात आपल्याला यश आलं म्हणून ठीक आहे, पण आता ही अशी नवीन माहिती समोर येते की अजूनही तीनशे किलो जे काही विष विघातक पदार्थ आहेत ते आहेत, ते कुठे ठेवलेत अजून माहिती नाहीये. त्यात महत्त्वाचा मुद्दा हा आहे की हे विघातक पदार्थ आपण मिटवूही शकू, पण शाहीन शाहीद सारख्या ज्या महिला आहेत, ज्यांनी अजून महिला विंग तयार केलेल्या असतील, त्या महिलांच्या डोक्यामध्ये अजून दहशतवादी विचार भरलेले असतील, अजून किती अशा महिला असू शकतात ज्या तिच्या विचारावर चालायला प्रेरित झालेल्या असतील किंवा काहीतरी अजून त्यांचं चालूही असेल, त्या अजून काहीतरी काम करायला लागल्या पण असतील, जैश ए मोहम्मद सारख्या इतर दहशतवादी संघटनांकडे त्या वळल्या असतील. ह्यांचं पुढे काय करायचं? आपण एखादा विघातक घटक मिटवूही शकू, पण विचारांमध्ये पेरलेलं विष संपवणं खूप अवघड आहे. आणि महिला दहशतवादाकडे वळते का, किंवा एक धर्म असू द्या किंवा एक जात असू द्या, एक देश म्हणून आपण जेव्हा राहतो तेव्हा ह्या धर्मविघातक किंवा एखाद्या देशविघातक विचारांनी पाऊल काढणं, पाऊल वाटा काढणं हे काही नवीन नाहीये. हे नेहमी घडत असतं, भारतासारख्या देशात घडूही शकतं तसं. परंतु आपल्याला दोन धर्मांमध्ये कशी एकता राहील हे बघायचं असतं. प्रत्येक धर्म किंवा कुठल्या धर्माला दहशतवादाशी, दहशतवादाला धर्माशी जोडायची गरज नाही हेही कळतंय. मात्र महिला दहशतवादाकडे वळतायत हे यातून पुन्हा पुन्हा अधोरेखित होत आहे आणि हे खूप भीतीदायक आहे. बाकी तुमचं ह्याच्यावर काय मत आहे हे कमेंटमध्ये आम्हाला सांगा. तुमचे काही प्रश्न असतील तर तरी तुम्ही विचारू शकता. आम्ही आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून karyarambhवरून परत परत नवीन नवीन विषय घेऊन येतच असतो. याही विषयावर ते विषय घेऊन यायचा प्रयत्न करू, त्याच्यावर व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.